महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्या गावामध्ये आलो आहोत. यांनी आज या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावला आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यांनी मतदानाचा हक्क बजावल्यानंतर काय सांगाल सर?
मतदानाचा हक्क बजावताना एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला काम करण्याची संधी मिळते. एक उमेदवार म्हणून एक छोट्याशा गोंडेगाव तालुका दिंडोरी या गावाला की आमचं मतदान अतिशय कमी असताना 425च्या जवळपास मतदार असलेल्या गावाला दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची उमेदवारीची संधी महाविकास आघाडी, NDA आघाडीचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब व सर्व नेत्यांनी दिली आहे. आणि नक्कीच एक मतदान करताना आनंद होतो आहे की एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ग्रामीण भागातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी संसदेत जाण्याची ही संधी या निमित्ताने येते आणि त्याचा नक्कीच आनंद आहे. आणि त्याचबरोबर सर्व मतदार बंधू भगिनींना या निमित्ताने विनंती करू इच्छितो की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपण या निवडणुकीच्या निमित्ताने माझा अनुक्रमांक 3 तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आपली सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती.
आपण काय विश्वास व्यक्त कराल आणि मतदानाची 4 टप्प्यामध्ये टक्केवारी बघता काय संदेश विशेष करून द्याल?
या प्रचाराच्या काळामध्ये मतदारसंघामध्ये फिरताना ग्रामीण भागातील प्रश्नांना खऱ्या अर्थानं 20 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा खासदार असताना किंवा केंद्रामध्ये सत्ता, राज्यात सत्ता असताना या ग्रामीण भागातील पाण्याचे प्रश्न आहे, शेतीमालाचे प्रश्न आहेत, तरुणांची बेरोजगारी आहेत किंवा वेगवेगळे जे मूलभूत सुविधा, मग विशेषतः आरोग्याच्या सुविधांच्या बाबतीत केंद्रीय आरोग्यमंत्री म्हणून काम करताना योग्य न्याय या भागाला दिला गेला नाही. मोठमोठे हॉस्पिटल या भागामध्ये स्थापन करणं त्यांच्या दृष्टीने किरकोळ गोष्ट असताना ती करता आली नाही किंवा कांद्याचा प्रश्नावरती संसदेमध्ये आवाज मांडणं गरजेचं असताना तो झालेला नाही किंवा रेल्वे मार्गाचे जे वेगवेगळे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे होतं. त्याचबरोबर पिण्याचं पाणी असेल, सिंचनाचं पाणी असेल याकडे मोठमोठे वळण योजनासारखे प्रकल्प करून या भागातील मतदारांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याची गरज होती आणि ती दिलेली नाही आहे. आणि त्यामुळे सर्वसामान्य जनता, मतदार बंधू भगिनी माझ्या पाठीशी आहे. विशेषतः तरुण मंडळींचं फार मोठं सहकार्य या प्रचार काळामध्ये मला लाभलेलं आहे आणि त्यामुळे नक्कीच मला विजयापर्यंत सर्व मतदार बंधू भगिनी पोहोचवतील आणि त्यांची सेवा करण्याची संधी देतील असं मला वाटतं.
भास्कर भगरे सरांनी अतिशय विश्वासजनक असं मत व्यक्त केलं आहे की आम्हाला लवकरच या मतदार राजा, युवक मतदार, नवमतदार माझ्या विजयाकडे मला वाटचाल करण्यासाठी निश्चित मदत करेल आणि मतदारसंघातील विविध प्रश्न सोडवण्यासाठी मला नक्कीच दिल्ली येथे पाठवण्याचे देखील प्रयत्न करेल, असे देखील यावेळेस त्यांनी बोलताना सांगितले आहे. डी न्यूजसाठी अमोल जाधव, दिंडोरी, नाशिक.